रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका काँग्रेसला उभारी देण्यासाठी काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांची नवीन खेळ अमित नाईक यांच्या सख्ख्या भावाला सारल ग्रामपंचायत उमेदवारी देऊन राजाभाऊ ठाकूर यांनी टाकला राजकीय डाव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांच्या राष्ट्रवादी पक्षप्रवेशानंतर राजाभाऊ ठाकूर यांची सुनील तटकरेवर टीकेची झोड पक्षवाढीसाठी अलिबाग मधून सुनील तटकरे यांनी सुरुंग लावल्यानंतर काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर यांनी आज अलिबाग सातर्जे येथे काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेत रणशिंग फुंकलेत राजाभाऊ ठाकूर यांचे सख्खे बंधू आणि महाराष्ट्र काँग्रेसचे चिटणीस प्रवीण ठाकूर यांचा नुकताच अजितदादांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश झाला त्यानंतर काँग्रेस संघटना मजबूतीसाठी आगेकूच केली आहे काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते जिद्दीने पेटून उठलेत आता पक्षवाढीसाठी काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी जोमाने कामाला लागली आहे त्यामुळे येत्या काळात काँग्रेस मोठी उभारी घेणार असल्याचे बोलले जात आहे धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड का विनाशो हमारे हमारे पप्पा ठाकुर हमारे हमारे पप्पा ठाकुर हमारे बैठो हम तुम्हारे राजा बाबू आगे बढ़ो ए अमरे नंदसर अमर रहे पप्पा ठाकुर अमर रहे हमर बडे अमर रहे पप्पा ठाकुर अमर रहे अमर Jindabad, Jindabad! Congress party, Jindabad! Jindabad, Congress party, Gindaba Congress party, Jindabad! Antle काय सांगाल आज काँग्रेस पक्षाचे सर्व जुने आणि नवे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आपण मार्गदर्शन केलेलं आहे उत्साह देखील द्विगुणित झालेला आहे काय सांगाल आज आपण बघत असाल तर आप संपूर्ण देशामध्ये काँग्रेसला मानणारा प्रचंड वर्ग आहे आज जे देशामध्ये चाललेलं आहे ह्याच्यापूर्वी सत्तर वर्ष काय केलं काय केलं विचारत होते परंतु जर आपण बघितलं तर सत्तर वर्षामधली प्रगती आणि आताची झालेली आदोगती जी दहा अकरा बारा वर्षामध्ये बघितली जनतेचा इतर पक्षांच्या विश्वास उडलेला आहे फक्त भ्रष्टाचार महाघोटाळे आणि घोटाळेकरांनी आमच्या पक्षात या असं जे चाललं आहे त्याला थांबवण्यासाठी काँग्रेस शंभर टक्के सज्ज आहे देशाचे नेते राहुलजी गांधी फार चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्या जोडीला आम्ही सर्व मंडळी काम करत आहोत आज आपण जर बघत असाल तर ह्या इथे प्रचंड बहुसंख्येने आमची मंडळी एकत्र झाली होती काल काही प्रवेश झाले रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव आणि अलिबागमध्ये काही प्रवेश झाले जरी किती काय प्रवेश झाले असतील जरी किती काय कोणी प्रवेश केले असतील पुढलं राजकीय धोरण जरी त्यांचं किती काय असलं तरी आम्हाला देखील माहिती आहे की ते, ते राजकीय धोरण ह्या वेळेला सफल होणार नाही आहे एकदा झालं दोनदा झालं पण तिसऱ्यांदा काय होणार नाही आणि दे त्या पक्षाचे राष्ट्रीय नेते येऊन ठाकूर कुटुंबातल्या म्हणजे ठाकूर कुटुंबाला ते बाजूला करत असेल था, तर ठाकूर कुटुंबाची ताकद किती होती हे देखील या सर्व गोष्टींवर लक्षात येते आज जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सर्व जुने जाणते नेते सर्व कार्यकर्ते या इथे आलेले आपण बघत आहात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक तुम्हाला सांगतो की एक आपण म्हणतो की एक आवड काँग्रेस पक्षाबद्दलची जी चीड आहे ती तुम्हाला अगदी नव्वद वर्ष पंच्याण्णव वर्षाच्या आमच्या ज्येष्ठ कार्यकर्ते नेत्यांमध्ये पण दिसते लहान मुलांमध्ये पण दिसते तर ह्याच्यासाठी आज सर्वजण एकत्र आले येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत त्याच्यातले काही उमेदवारांच्या नावं घोषित करायची होती म्हणून आम्ही सर्व एकत्र आलो होतो आणि काँग्रेस पक्ष फक्त अलिबाग तालुक्यात नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार कामाला लागलेला आहे आणि यानंतर जास्तीत जास्ती या, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंचायत असतील ग्रामपंचायती असतील तुमची पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल या सर्व याच्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे शिलेदार निवडून आलेले आपल्याला दिसतील याच्यासाठीच आज आम्ही एकत्र आलेलो स्वर्गीय बाप्पाच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं आणि रणशिंग एकूणच फुंपल्याचं आपण दिसतंय आम्हाला तसं आम्हाला आव्हान द्यायचं नाही तू ज्या चुकीच्या पद्धतीने राजकारण रायगड मध्ये केलं जात आहे काही मंडळी आहेत त्यांचं कधीच पोट भरलेलं नाही आणि त्यांना फक्त त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला जे पाहिजे अशा लोकांना थांबवण्याचं शंभर टक्के काम मी करणार आहे आणि मी हा एकटा करणार नाही काँग्रेस पक्ष आणि त्याचे सहकारी आणि आमचे सर्व शिलेदार करणार आहे जा, जा है कि है। ता है आता आपल्याला कल्पना असेल अंतुले साहेब स्वर्गीय त्यांना मानणारा प्रचंड वर्ग काँग्रेस पक्षाला मानणारा प्रचंड वर्ग आणि ज्या पद्धतीने त्रास आज जनतेला होतोय म्हणजे सर्वच गोष्टींमध्ये त्याच्यामुळे आपण जर बघाल तर संपूर्ण जनता आणि आता बाकी सर्व सोळा जे एकत्र काम करतायत त्या लोक देखील त्यांच्यावरती नाराज आहे आणि आपण बघत असाल तर रायगड जिल्ह्यामधलं जे राजकारण चाललेलं आहे कोण कोणाला काय बोलते त्याचं पण तुम्हाला माहिती असेल मी काय त्या ह्याला जाणार नाही परंतु मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की येणाऱ्या काळामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष हा ज्या पद्धतीने जुन्या पद ज्या एवढ्या पक्षाची ताकद होती त्याच्यापेक्षा निश्चितच पक्षाची परत ताकद वाढेल आता आपण ज्या पद्धतीने बोललेत की मी थोड्याच वेळापूर्वी आपल्याला माहिती असेल सांगितलं की काही कुटुंब अशी आहेत की त्यांची कधी पोटच भरली नाही त्यांचं फक्त मलाच पाहिजे मला पाहिजे माझ्या मुलांना पाहिजे आज तुम्ही सांगा रायगड जिल्ह्यासारख्या प्रमुख म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपद हे जर रिक्त असेल तर त्याचा सर्वात मोठा जो इफेक्ट आहे किंवा सर्वात मोठा तोटा आहे तो, तो जनतेला रायगडच्या परंतु माझंच भरलं पाहिजे ही जी ज्यांची कोणाची आपण बघतोय जी पद्धत आहे त्याच्यामुळे काय झालं आज आपण बघा मी कोणालाही समर्थन करतो असं नाही परंतु जर आपण बघितलं असेल महायुतीमधले जे मंत्री आहेत आता जे चार चार वेळेला आमदार झालेले आहेत सिनियरिटीच्या हिशोबाने आणि खरोखर जनमानसामध्ये जी त्यांची क्रेज आहे किंवा ते जनमानसामध्ये ज्या पद्धतीने माझे वडील देखील जनमानसामध्ये काम करत होते तर त्या पद्धतीने सिनियरिटी पुन्हा जी आमदारांची संख्या जो क्रायटेरिया ठरवलेला होता तो जर आपण बघितला तर खरोखर भरत शेठ हेच पालकमंत्री रायगडचे व्हायला पाहिजे होते ही माझी नाही तर शंभर टक्के ह्या रायगडच्या जनतेची मागणी होती परंतु सर्व मलाच पाहिजे माझ्याच कुटुंबाला पाहिजे माझ्याच मुलांना पाहिजे ही पद्धत ही रायगड जिल्ह्यासाठी घातक आहे आणि त्याच्यासाठी रायगड जिल्ह्यातील जनतेने एकत्र येऊन तुम्हाला सांगतो शंभर टक्के निर्णय घेतलेला आहे म्हणून मी आज सांगतो एकदा झालं दोनदा झालं पण तिसऱ्यांदा रायगड जिल्ह्याचा खासदार हा कांग्रेस देखील मी आज तुम्हाला या निमित्ताने सांगतो कांग्रेस की एक निर्णायक बैठक आज यहाँ पर हुई क्या कहेंगे बैठक में क्या मार्गदर्शन था कार्यकर्ताओं को आप देख रहे हो पूरे देश में जो राजनीतिक हालात है अगर आप उसका आप अवलोकन करोगे तो देखोगे कि पूरी जनता त्रस्त है सब आप देखोगे यानी बच्चे हैं बूढ़े या जो भी लोग हैं उनको बहुत तकलीफ हो रही है एक दूसरे के बीच में जो खींचातानी हो रही है आप देख रहे हो महायुति के जो लोग हैं महायुति के लोगों में उनमें ही जो प्रॉब्लम हो रही है उसके वजह से यहाँ पे जो जन सुविधा है वो मिल नहीं रही है क्योंकि आपको मालूम है सत्तर साल में जो कांग्रेस ने प्रगति की थी जो देश की तरक्की हुई थी जो देश अपना जो आप देखेंगे जो आपका जितना भी आपका अगर सुई है सुई से लेके जो प्लेन तक अपने देश ने जो बनाया वो बेचने का काम ये जो अभी शासन है उसने किया दो चार लोगों को जो प, आ, लोग हैं उन्हीं को सब कुछ दिया जा रहा है और उसी के वजह से कांग्रेस रस्ते पे उतर रही है हमारे नेता राहुल जी गांधी पूरे देश में बहुत अच्छी तरीके से काम करके लोगों को इकट्ठा कर रहे और कांग्रेस आने वाले समय में कांग्रेस बहुत अच्छा काम करेगी और पूरे देश में कांग्रेस आएगी लहानपनापसना आजोबाना जनते काम करता बढ़ते बाबा देखी करते हैं ज्याप्रमाणे जे रायगढ़ जो राजण चल कुठेतरी म्हणजे चुकीचं आहे म्हणजे खूप चुकीचं आहे चुकी आणि त्याप्रमाणे लोकं स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत आहेत हे चुकीचं आहे आणि नक्कीच माझं शिक्षण चालूच आहे मी माझी बारावी झाले मी डिग्रीला ॲडमिशन देखील घेतले आर्किटेक्चरच्या आणि आता येत्या पंधरावीस दिवसात माझं कॉलेज देखील चालू होणार आहे पण जनतेसाठी काम करायचे हे आणि काँग्रेस पक्षावर पुढे न्यायचं आहे आणि आजोबांचं आणि बाबांचं नाव कायम चालवतात आम्ही ते कसं तुम्ही वारसा चालवणार कशा पद्धतीनं नक्कीच जनतेसाठी काम करणार गावागावात म्हणजे जी जिथे जे काही गरजेचं असेल कोणताही खोटं किंवा भ्रष्टाचार न करता जे सरळ मार्गाने जे काम असेल ते करणार